सरकारमधून बाजूला व्हा हा शेतकऱ्याचा आवाज बडे मुद्दे या कार्यक्रमात ऐकला आहे. त्यावर शेतकऱ्यांना समजून सांगायचं आहे की हे लोक बळजबरीने निवडून गेले आहेत, गुंडगिरीने निवडून गेले आहेत, त्यांना आपण निवडून दिलेलं नाही. ते स्वतःच्या काळ्या पैशाच्या जोरावर, EVM मशीनच्या जोरावर आणि स्वतःच्या वंशवादीच्या जोरावर निवडून गेलेले आहेत. आणि एक तर मुद्दा असा आहे की ते अडाणी अल्पशिक्षित आहेत, त्यांचा बुद्ध्यांक कमी असतो. जन्मताच बुद्ध्यांक कमी असलेल्या लोकांना, शेतकऱ्यांच्या कुटुंबात न वाढलेल्या लोकांना शेतकऱ्याचं दुःख समजण्या इतकी अक्कलसुद्धा नसेल. मग अशा लोकांना जरी आपण म्हटलं सरकारमधून बाजूला व्हा तर ते होऊन सरकणार नाहीत. त्याचे काम तुम्हाला करावं लागणार आहे, मतदार राजाला करावं लागणार आहे. या लोकांना बाजूला सारल्याशिवाय जनतेचं सरकार येणार नाही. हे जनतेचं सरकार आणण्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी तुम्हाला, शेतकऱ्याला, मतदाराला स्वतःचं सरकार आणणं गरजेचं आहे. स्वतःचं सरकार आणण्याची मोहीम सुरू झालेली आहे. सैनिक समाज पार्टी या माध्यमातून स्वतःचं सरकार आणण्याचा मार्ग स्वीकारलेला आहे आणि त्याची संधी तुम्हाला सर्वांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणून सगळ्या जनतेने जागं होण्याची गरज आहे. आणि याच भीकमंग्या लोकांना भीक मागायची नसते, यांचं अनुदान मागायचं नसतं, कर्जमाफी करायची नसते, मागायची नसते. हे लोक त्या लायकीचे नसतात आणि त्यांना आपण निवडून दिलेलं नसतं. ते जरी म्हणत असले ते यांना आपण निवडून दिलेलं आहे, अजिबात निवडून दिलेलं नाही. अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना आपण निवडून दिलेलं नाही. गुंड प्रवृत्तीचे लोकांनी दहशत निर्माण केलेली असते आणि बळजबरीने निवडून गेलेले असतात. त्यामुळे जनतेमध्ये लोकशाही नावाचं कोणती संकल्पना उरलेली नाही. ही लोकशाही नसून हे जे फक्त हुकुमशाही आहे आणि दादागिरीने निवडून गेलेले आहेत. आपण याचा काम सुरू करणं गरजेचं आहे. केवळ टीव्हीवर किंवा पेपरमध्ये टीका करून सरकारमधून बाजूला व्हा म्हणणं म्हणून ते बाजूला होणार नाही. त्यांना कान पकडून बाजूला काढावं लागणार आहे. त्यासाठी तुमची पार्टी, तुमची विचारधारा आहे, ही पार्टी नव्हे, सैनिक समाज पार्टी ही विचारधारा आहे. त्यामुळे तुम्हाला हा मार्ग दाखवलेला आहे, संधी उपलब्ध करून दिली आहे. म्हणून सैनिक समाज पार्टी तुम्हाला आव्हान करत आहे की आपण यांना बाजूला सारायचं आहे, भ्रष्टाचार मुक्त भारत करण्याच्या मोहिमेमध्ये सामील व्हायचं आहे, जनलोकतंत्र आणायचं आहे. त्यामुळे तरच या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती होईल आणि शेतकऱ्याच्या पिकाच्या देठाला हात लावणार नाही असं सरकार अस्तित्वात येईल, तेही सैनिक समाज पार्टीचं सरकार असणं गरजेचं आहे. भारत वर्ष की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! सैनिक समाज पार्टीचा विजय असो.